मी वयाच्या तेवीस वर्षाचा असतानाच माझ्या घरच्यांनी माझं लग्न केलं होतं. माझी बायको दिसायला खूपच सुंदर आणि गोरीपान होती. पण प्रत्येक दिवशी सकाळी तिला चालता येत नव्हतं. दिवसभर तर चांगली चालायची, पण सकाळी पाहिल्यावर ती जरा वाकत आणि लंगडतच चालायची. माझी बायको दररोज झोपण्यासाठी माझ्या आईच्या रूममध्येच असायची, कारण ती वयाने लहान असल्यामुळे माझी आई तिला माझ्याबरोबर झोपू देत नव्हती. मी कितीतरी वेळेस लग्नासाठी नकार दिला होता, पण माझ्या आईने ऐकलेच नाही. मी आईला म्हणत होतो की वयाने एवढी लहान मुलगी मला बायको म्हणून नको, पण आईच्या हट्टापायी हे लग्न मला करावं लागलं होतं, कारण मला माहीत होते की लग्न करून सुद्धा मला तिचं सुख घेता येणार नाही, म्हणून मी वेळोवेळी नकारच देत होतो. पण आईच्या हट्टापायी मी काहीच करू शकलो नाही. जे व्हायचं तेच झालं. माझी बायको नाजूक असल्यामुळे तिचं तर सगळंच. माझं नाव राहुल आहे. माझं कॉलेज सुटल्यानंतर काही दिवसांनीच माझ्या आई वडिलांनी माझ्या लग्नासाठी प्रयत्न चालू केले. तसं तर मी काहीच करीत नव्हतो. माझे वडील सरकारी नोकरीला असल्यामुळे त्यांना भरपूर पेन्शन येत होती. मी विचार करत होतो की मी तर कोणतेच काम करत नाही, तरी पण माझ्या घरचे माझं लग्न करण्यासाठी एवढे उतावीळ का झाले आहेत. माझ्या वडिलांचा स्वभाव खूपच रागीट होता, म्हणून मी त्यांच्यासमोर असले काही बोलू शकत नव्हतो. मी माझ्या आईला सारखं सांगायचो की आई, मी अजून काहीच काम करत नाही, तरी देखील तुम्ही माझं लग्न करत आहात. मला माझ्या स्वतःच्या पायावर उभे राहिल्याशिवाय लग्न करायचं नाही. पण माझी आई मला काहीतरी समजावून सांगायची व म्हणायची की बाळा, लग्न कर, तू आम्हाला एकुलता एक आहेस आणि तुझ्या पप्पांनाही तुझं लग्न त्यांच्या डोळ्यांनी पाहायचं आहे. आता आम्ही दोघं तुझं लग्न पाहण्यासाठी खूप आतुर झालेलो आहोत. प्रत्येक मुलांच्या आई वडिलांना वाटत असतं की त्यांच्या मुलाचं लग्न व्हावं, त्यांचं कुटुंब सुखासमाधानाने वाढावं. असंच काहीतरी बोलून माझी आई मला समज द्यायची. मग एक मुलगी पाहून त्यांनी माझं लग्न जमवलं. ती मुलगी दहावीलाच होती. शरीराने ती नाजूक होती, पण दिसायला तर खूपच गोरीपान आणि सुंदर होती. मला तर पहिल्याच नजरेत आवडली, पण तिचं वय खूपच कमी होतं. म्हणून मी आईला म्हणत होतो की तुला माझं लग्न करायचं तर कर, पण वयाने तर मोठी मुलगी हवी ना. ही मुलगी खूपच लहान आहे, त्यामुळे आपण कुठेतरी दुसरीकडे लग्नाची जमवाजमव करू. पण माझ्या आईने माझं काहीच ऐकलं नाही. लगेच सुपारी फोडली आणि लग्नाची तारीख ठरवली आणि शीतल बरोबर माझे लग्न झाले. शीतल एवढी लहान होती की ती अजून देखील लहान मुलीप्रमाणेच वागायची. पण दररोज संध्याकाळ होताच माझी आई तिला माझ्या रूममधून तिच्या जवळ झोपण्यासाठी घेऊन जात होती. असंच काही दिवस घडत होतं. एके दिवशी मी माझ्या आईला विचारलं की, आई, तू शीतलला दररोज संध्याकाळी का घेऊन जातेस? त्यावर ती म्हणाली की शीतल अजून लहान आहे, तिला माझ्या जवळच राहू दे, हळूहळू ती मोठी होईल आणि काही दिवसांनी तिला देखील सगळं कळू लागेल. आई असल्यामुळे मी जास्त काही बोलू शकत नव्हतो. मला लाज वाटायची म्हणून मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचो. सकाळच्या साडेसहा वाजता मी झोपेतून उठलो. मी पाहिले की कोणीतरी खूपच वाकत आणि लंगडत चालत आहे. मी माझे डोळे चोळले व निरखून पाहिले तर ती माझी बायको शीतल होती. शीतल एवढी वाकत का चालत आहे? मी तिला विचारणार तेवढ्यातच माझी आई मागून आली व तिने मला अंथरूण काढायचे सांगितले. मला वाटलं शीतलला बाथरूमला जायचे असेल, याकडे मी दुर्लक्ष केलं. नंतर दुसऱ्या दिवशी असंच घडलं. शीतल खूपच वाकून चालत होती. तिचे पाय देखील वाकल्यासारखे वाटत होते. आता या गोष्टीकडे मी दररोजच लक्ष देऊन पाहू लागलो. शीतलची अवस्था रोज सकाळी अशीच होऊ लागली होती. पण मी असं काही माझ्या आईला विचारू शकत नव्हतो. मी या गोष्टीबद्दल एक दिवस शीतलला विचारले, पण तिने मला याचे काही उत्तर दिले नाही. मला काहीच नोकरी व्यवसाय नसल्यामुळे मी आमच्या एकरभर शेतामध्ये जाऊन दररोज चक्कर मारायचो. आमच्या शेतामध्ये भाजीपाला लावलेला होता, म्हणून आई मला शेतामध्ये जाऊन भाजी घेऊन यायचं सांगायची. दिवसभर व्होल्टेज नसल्यामुळे मला आईने रात्री शेतात पाणी द्यायचे सांगितले, कारण रात्री लाईट फुल राहत होती. मी जसं आईने सांगितलं तसं शेतामध्ये गेलो आणि सकाळीच परत आलो. सकाळी पाहतो तर काय, शीतलची हालत खूपच खराब झालेली होती. मी शीतलकडे पाहून माझ्या आईला म्हणालो की आपण शीतलला दवाखान्यामध्ये नेऊ. त्यावर माझी आई माझ्यावर खूप ओरडली. ती म्हणाली की मी तिच्यावर उपचार करत आहे, तुला यात नाक खुपसायची काही गरज नाही. वडिलांना तर मी यावर काहीच बोलू शकत नव्हतो, कारण त्यांचा स्वभाव खूपच रागीट होता. वडील तर दिवसभर काही ना काही कामात असायचे. वडिलांनी आता राजकारणामध्ये सुद्धा प्रवेश केलेला होता, म्हणून ते घरात कधीच लक्ष देत नव्हते. शीतलची रोजची असली अवस्था पाहून मला तिच्यावर खूपच दया येऊ लागली. तिचं ते रोजचं वाकणं आणि चालणं खूपच बिघडवू लागलं होतं आणि ते माझ्या डोळ्यांनी मला पाहवत देखील नव्हतं. एके दिवशी आई बाहेर गेलेली पाहून मी शीतलला फिरायला घेऊन गेलो. मी शीतलला देखील कळू दिले नाही की तिला मी दवाखान्यात नेत आहे, कारण मी तिला दवाखान्यामध्ये जायचं सांगितलं असतं तर ती देखील आली नसती. कारण शीतलला माझ्या आईने आधीच बजावून सांगितलं होतं की तू राहुल बरोबर कुठेही बाहेर दवाखान्यात जायचं नाहीस म्हणून.
असंच फिरत फिरत मी एका दवाखान्याच्या दरवाजासमोर आलो व शीतलला खेचतच दवाखान्यात घेऊन गेलो. त्यावेळेस शीतल माझ्यावर खूपच नाराज झाली होती. मग डॉक्टरांना मी सांगितले की पहा शीतलची अवस्था कशी झाली आहे. त्यावर डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या आणि डॉक्टर मला खूपच रागात बोलले, तुमची बायको अजून लहान आहे, तुम्ही तिची अशी अवस्था केली आहे की जर अशीच राहिली तर काही दिवसांनी तिचा मृत्यू देखील होऊ शकतो. तुम्ही स्वतःला आवर घाला. असं बोलून डॉक्टरांनी काही औषधे लिहून दिली. मला डॉक्टरांचं असं बोललेलं काहीच समजलं नाही. नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे ते देखील मला कळलंच नाही. मी घराकडे परत येताना हाच विचार करत होतो की डॉक्टर असं का मला म्हणाले, मी तर शीतल बरोबर खूपच चांगलं वागतो. मग मी या बाबतीत शीतलला विचारले, पण ती मला काहीच बोलत नव्हती. असंच आम्ही दोघेजण घरामध्ये आलो. थोड्या वेळाने आई देखील बाहेरून घरी आली, पण मला असल्या गोष्टीबद्दल माझ्या आईला विचारायचे देखील धाडस होत नव्हते. मी तर खूपच विचारात पडलो होतो. मला कळत नव्हतं की आता मी काय करू. मी माझ्या कोणत्या मित्राला देखील याबद्दल विचारू शकत नव्हतो. काही दिवस तर मी असेच विचार करण्यात घालवले. पण हळूहळू शीतलची तब्येत खूपच खालावत चाललेली होती. मला येता जाता तिच्या डोळ्यात पाणी आल्यासारखे वाटायचे, पण ती कोणालाही कळू देत नव्हती आणि माझ्या आईच्या चेहऱ्यावर काहीतरी चिंता असल्यासारखी वाटायची. रात्रभर मला झोप देखील आली नाही. मग मी रात्रीच ठरवले की आता आईच्या रूममध्ये जाऊनच बघायचं. पण मी विचार केला की ही गोष्ट आईला देखील माहीत होऊ द्यायची नाही, म्हणून आता मला सर्व काही लपूनच माहीत करायचं होतं. पण माझ्या आईच्या रूमला कोठूनच खिडकी नव्हती जेणेकरून मी पाहू शकेन की नेमकं आईच्या रूममध्ये असं काय होत आहे की माझी बायको सकाळी वाकून जाते व खूप अशक्त होते. मग मी रात्री माझ्या रूममधून आईच्या रूमकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवू लागलो. तेव्हा मी रात्री एक ते दीडच्या सुमारास एक विचित्र प्रकार पाहिला. माझी आई रूममधून आली व तिने आमच्या घराचे मेन दरवाजा उघडला. दरवाजातून एक धोतर गुंडाळलेला, गळ्यात भरपूर माळा, हातात नारळ, त्यावर काहीतरी शेंद्राने कोरलेले असा माणूस येऊन माझ्या आईच्या रूममध्ये शिरला व आई रूमच्या बाहेरच थांबली. सकाळी पाच वाजेपर्यंत तो त्या रूममध्येच होता आणि तो काही वेळाने निघून गेला. हे सर्व मी लपून पाहतच होतो. आता मी सकाळीच याबद्दल माझ्या आईला विचारणार होतो, पण त्याऐवजी मी ही गोष्ट माझ्या बायको शीतललाच विचारायचे ठरवलं. मी शीतलला बाहेर फिरायला म्हणून घेऊन गेलो आणि अतिशय प्रेमाने तिला विचारलं, मी जे काही रात्री पाहिलं ते सर्व मी शीतलला सांगितलं. हे ऐकून तर शीतलच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. मला खूपच वाईट वाटत होतं, म्हणून मी रागाने शीतलच्या दोन तीन कानाखाली दिल्या. माझं असलं रुद्र रूप पाहून शीतल खूप रडू लागली. मग मी तिला विश्वासात घेतले आणि परत विचारले. बहुतेक शीतल माझ्या आईला भीत होती, कदाचित त्यामुळेच ती काही बोलत नसेल. मग शीतल सांगू लागली. शीतलने जे काही सांगितले ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. शीतलला तर काहीच कळत नव्हतं. शीतल म्हणाली की तो आलेला जो कोण होता तो मला माझे सगळे कपडे काढायचे सांगायचा आणि परत माझ्याबरोबर असं काही कृत्य करायचा की कसं सांगू. शीतल म्हणत होती की मी कित्येक वेळेस सासूबाईंना याबद्दल सांगायचे ठरवले आणि कित्येक वेळेस काही गोष्टी सांगितल्या आहेत, तरी देखील सासूबाईंनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि मला असं कृत्य करण्यास भाग पाडलं. शीतलला रडता देखील येत नव्हते. ती खूपच कमजोर झालेली होती, म्हणून मी तिला जास्त काही बोललोच नाही. मला लाज वाटत होती की माझी आई देखील असं कृत्य करू शकते. मला कळत नव्हतं की आई असं काम का करत आहे. तिने तर आपल्या सुनेबरोबर असं घाण काम केलं होतं की ते सांगायची देखील मला लाज वाटते. कुंपणच जर शेत खात असेल तर कोण काय करेल. मी खूपच रागामध्ये होतो. मी तसेच तेथून माझ्या वडिलांकडे गेलो. या गोष्टीबद्दल त्यांना सर्व काही कल्पना दिली. मग वडील तसेच घराकडे निघाले. घरात जाताच माझ्या वडिलांनी माझ्या आईच्या कानाखाली देण्यास सुरुवात केली. ते काहीच बोलले नाहीत. त्यांनी माझ्या आईला खूपच मारले आणि नंतर विचारले, हा काय प्रकार आहे? मग ती सांगू लागली. माझी आई बोलू लागली की एक वर्षापूर्वी मला एक महाराज भेटले होते. ते म्हणाले की तू तुझ्या मुलाचा विवाह एका लहान मुलीबरोबर कर, जिचं मन अतिशय शुद्ध आणि पवित्र असेल. आणि त्या बाबांनी सांगितलं होतं की दररोज रात्री तीन महिने मी काहीतरी विधी करेल. त्या विधीमुळे तुमच्या घरात खूप बरकत येईल, तुम्ही श्रीमंत व्हाल. त्या बाबाचं ऐकूनच मी राहुलचं लग्न लवकर करायचं ठरवलं. मला वाटत होतं की मी लवकर श्रीमंत व्हावं. तो बाबा जसं सांगत होता तसंच मी करत होते. असं बोलून माझी आई माझ्या वडिलांसमोर हात जोडू लागली. माझ्या आईने पैशाच्या लोभापायी स्वतःच्या सुनेचा खेळ केला होता. पण माझ्या आईला देखील माहीत नव्हतं की तो बाबा रात्री शीतल बरोबर काय करतो, कारण ती तर रूमच्या बाहेरच थांबत होती. माझ्या आईला वाटत होतं की तो काही मंत्रतंत्र जादूटोणा करत असेल. माझी आई त्या बाबावर डोळे झाकून विश्वास करत होती, पण असे काहीच नव्हते. तो बाबा तर शीतलच्या इज्जतीबरोबरच खेळत होता. केवळ अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून माझ्या आईने घरातली इज्जत नेस्तनाबूत केली होती. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवल्यामुळे एका लहानग्या जीवाचे हाल हाल झाले होते. माझ्या आईने सांगितले होते की शीतल, तू याबद्दल कोणालाही काही सांगू नकोस. पण मी माझ्या आईला याचा दोष देऊ शकत नव्हतो. तिच्या भोळ्या व अंधश्रद्धेच्या स्वभावापायी एवढा मोठं प्रकरण घडलं होतं. जादूटोणा, अंधश्रद्धा अशा गोष्टीमुळे कित्येक लोकांना अशा बाबा लोकांनी लुटले आहे. मग वडिलांनी पोलिसात फोन करून तत्काळ सर्व काही माहिती दिली आणि त्या बाबाला ताब्यात घेतले. तसं तर अंधश्रद्धा बाळगणारे देखील शिक्षेस पात्र असले पाहिजेत. मला माझ्या आईचा तर खूपच राग येत होता. माझ्या आईमुळे माझे वैवाहिक जीवन नेस्तनाबूत झाले होते. पण मी याची शिक्षा शीतलला देऊ इच्छित नव्हतो. मी शीतलला जवळ घेतले आणि तिचा हात धरून लगेच घराबाहेर पडलो. आता मी शीतलला वेगळ्या घरात ठेवणार होतो, कारण जे काही घडलं होतं ते विसरण्यासारखं नव्हतं. म्हणून मी माझ्या आईपासून कायमचा दूर राहण्याचं ठरवलं आणि यामध्ये माझ्या वडिलांनी माझा परिपूर्ण साथ दिला होता. एवढं सगळं झाल्यानंतर मी घरात राहू शकत नव्हतो. शीतल बरोबर झालेला अन्याय मला तिला भरपूर सुख देऊन भरून काढायचा होता, कारण तीही एक स्त्री आहे आणि कोणाची तरी मुलगी देखील आहे. अंधश्रद्धा, जादूटोणा यावर विश्वास ठेवू नका. अशा गोष्टीवर विश्वास ठेवल्यामुळे कित्येक लोक जीवाशी मुकलेले आहेत. मित्रांनो, कथा आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.